चला, मी जास्त मी कशा करता बोलतोय का? महाराज जन्माला आले की नाही? आता महाराजांचा जय जयकार करायला पाहिजे की नाही? मग असे थोरा मोठ्यांचा श्रेष्ठांचा जय जयकार करताना आदर म्हणून दोन्ही हात वर करायचे असतात. आदर आत्मा असं करा, हात वर करा. केलं का सगळ्यांनी? पाठीमागं पाठीमागं काय हात दिसत नाही वर. ज्याला ज्याला आत्मविश्वास आहे, मी माणूस आहे, त्या सगळ्यांनी हात वर करा. त्याच्या पलीकडचे असेल त्यांनी करू नका. तुमची जबाबदारी एकच आहे, छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्याबरोबर जय म्हणायचं. सगळे हे घे बाळा, हे घे, हे महत्वाचं आहे. सगळे हात आले पाहिजे त्याच्यामध्ये, सगळे हात आले पाहिजेत. चला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे वंदे. तर इतका सुंदर भाग आहे बरं का, जिजाऊनी गायलेले अंगाई गीत वगैरे तेवढा सांगायला वेळ नाहीये मला. एक लक्ष जिजाऊ साहेब आपल्या बाळाच्या मुखतोंडाकडे बघायचं. बाळा, तुला सर्वसामान्य जगण्याचा अधिकार नाही. संस्कार गर्भापासून केले तसे पाळण्यापासून, जित्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राला उद्धरी असं म्हणतात बरं का. शिवनेरी खरा भाग्याचा. जिजाऊ साहेबांनी गायलेली अंगाई गीतं त्या शिवनेरीने ऐकली आणि जिजाऊ साहेब धन्यवाद केले आदिशक्तीचे. बाई, घातलंस का माझ्या ओटीमध्ये फुटलं. अगं तुझ्या पायाजवळ केलेली प्रतिज्ञेमध्ये कधीच विसरणार नाहीये. मी माझ्या बाळाला सर्वसामान्य जीवन जगू देणार नाही. मी माझ्या बाळाला प्रतिभावान बनवेन, रामरायांच्या सारखा, कृष्ण परमात्म्यासारखा, अर्जुनासारखा, वीर अभिमन्यूसारखा देश आणि धर्म वाचवेल असा श्रेष्ठ मी माझ्या बाळाला तयार करेन. आणि स्त्रीत्वाच्या सगळ्या कल्पना झुगारून देऊन जिजाऊ साहेबांनी आपल्या बाळाला छत्रपती शिवाजी महाराज बनवलं. छत्रपती शिवाजी महाराज.
आणि तुम्हाला माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शनिवार दिनांक 6 जून 1674. आणि महाराज राज्याभिषेकाच्या 11व्या दिवशी जिजाऊ साहेबांनी आपला देह त्याग केला. अन्न पाणी सुद्धा वर्ज्य केलेलं आहे. आता काही राहिलंच नाही. माझ्या बाळ छत्रपती झालं, स्वराज्य निर्माण झालं. तुंगभद्रेपासून नर्मदेपर्यंत 360 गडकोटांचं 11व्या दिवशी जिजाऊ साहेबांनी स्वराज्यावरचा पहारा उठवला. आनंदामध्ये विलीन झाल्या. मी कशा करता सांगतोय, आदिशक्तीच्या चरणबिंदाजवळ केलेली ही जिजाऊ साहेबांची प्रतिज्ञा आहे, विषयांतर नाही. आता उरलेल्या एक 10 मिनिटामध्ये, 11:10 झाले, 10 मिनिटं मला द्या. महाराजांची आज्ञा असेल तर 10 मिनिटं महाराजांनी दिलेली आहे. शिवाजी महाराजांची प्रतिज्ञा सांगतो एकदा गजर करा.